नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. नांदुरा शहर प्रतिनिधी सय्यद इमरान यांची रिपोर्ट. आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी समाजवादी पार्टी युवा जिल्हा अध्यक्षच्या वतीने तीव्र निषेध. धर्माच्या नावावर द्वेष थांबवा, सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळा, समाजवादी पक्षाकडून मुख्यमंत्री यांना निवेदन. भडकाऊ वक्तव्य करणाऱ्या आमदारावर कारवाईची मागणी. नांदुरा शहरातील तहसील कार्यालयात समाजवादी पक्षाच्या वतीने एक महत्त्वाचे निवेदन तहसीलदार श्री अजितराव जंगम यांना सादर करण्यात आले. हे निवेदन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांच्यामार्फत देण्यात आले असून मुस्लिम समाजावर वारंवार खोटे, भडकाऊ आणि मन दुखावणारे वक्तव्य करणाऱ्या राजकीय नेत्यांविरुद्ध सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार कठोर कारवाई करावी, अशी ठाम मागणी यात करण्यात आली आहे. निवेदनात विशेष उल्लेख करण्यात आला आहे की अलीकडेच अहमदनगरचे आमदार संग्राम जगताप, अजित पवार गट, यांनी मुस्लिम समाजाच्या बहिष्काराचे आवाहन करणारे वक्तव्य केले आहे. हे वक्तव्य असंवैधानिक, सामाजिक सौहार्द बिघडवणारे आणि देशाच्या एकतेस बाधक असल्याचा आरोप समाजवादी पक्षाने केला आहे. निवेदनात म्हटले आहे की सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट आदेश दिले आहेत की कोणत्याही धर्म, जाती वा समुदायाविरुद्ध द्वेष पसरवणारे भाषण हा दंडनीय गुन्हा आहे. अशा घटनांवर प्रशासनाने तातडीने कारवाई केली पाहिजे. तसेच संविधानातील अनुच्छेद 19(1)(3) मध्ये नमूद केलेले अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे धार्मिक भावना दुखावण्याचे स्वातंत्र्य नाही, हेही समाजवादी पक्षाने अधोरेखित केले आहे. मुख्य मागण्या. एक, आमदार संग्राम जगताप यांच्या वक्तव्याची तातडीने तपासणी करून सुप्रीम कोर्टाच्या मार्गदर्शक तत्वांनुसार गुन्हा दाखल करावा. दोन, राज्यातील सर्व जिल्हाधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांना हेट स्पीचवर त्वरित FIR नोंदविण्याचे स्पष्ट निर्देश द्यावेत. तीन, भविष्यात कोणत्याही नेत्याकडून अशा समाजविघातक विधाने होऊ नयेत, यासाठी कडक शासकीय धोरण तयार करावे. भडकाऊ वक्तव्यांची उदाहरणे. निवेदनातील उल्लेख. मुस्लिम समाजाच्या जवळून दिवाळीची खरेदी करू नका. पोलिसांना हटविण्यासाठी फक्त 5 मिनिटे पुरेशी आहेत. ही विधाने राज्याच्या कायदा सुव्यवस्थेला आव्हान देणारी आणि सामाजिक तणाव निर्माण करणारी असल्याचे समाजवादी पक्षाने नमूद केले आहे. समाजवादी पक्षाची भूमिका. नांदुरा तालुकाध्यक्ष आझाद पठाण यांनी सांगितले की सुप्रीम कोर्टाचे आदेश पाळा, धर्माच्या नावावर द्वेष थांबवा. आता वेळ आली आहे कृतीची. त्यांनी पुढे म्हटले की राज्य सरकारने या प्रकरणात तातडीने आणि कठोर भूमिका घ्यावी, जेणेकरून महाराष्ट्रातील सामाजिक एकोपा आणि बंधुभाव अबाधित राहील. निष्कर्ष. नांदुरा येथून समाजवादी पक्षाने दाखवलेले हे निवेदन सामाजिक एकात्मता आणि संविधानाच्या सन्मानासाठी दिलेला एक ठोस संदेश मानला जात आहे.
आगामी काळात सरकार या प्रकरणात कोणती कारवाई करते, याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे.
10/2025 को माननीय नांदुरा तहसीलदार साहब इनके मार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य इनके नाम एक निवेदन दिया गया है. निवेदन का मुख्य कारण है कि मुस्लिम समाज पर बारंबार खोटे और मन दुखावणारे बयान करणारे आमदार, अहमदनगर के आमदार संग्राम जगताप साहब, इनके पेट में बार बार दर्द हो रहा है, क्योंकि इनकी ज़मीन खिसकते इनको दिख रही है. इसीलिए इनके पेट का दर्द अच्छा करने के लिए बार बार मुस्लिम समाज को टारगेट कर रहे हैं और मुस्लिम समाज के खिलाफ अपशब्द का इस्तेमाल कर रहे हैं. मुस्लिम समाज पर खुलेआम झूठ और दोष फैलाने वाले नेताओं के खिलाफ अब कोई ढिलाई नहीं चलेगी. अहमदनगर का विधायक संग्राम जगताप जो क्या बहिष्कार और समाज में तनाव फैलाने के बयान दिए, वो संविधान और कानून दोनों के खिलाफ बयान दे रहा है. बुल्ढाना जिला समाजवादी पार्टी के ओर से हम उसका जाहिर निषेध करते हैं और हम माननीय महाराष्ट्र के मुख्यमंत्री साहब से आज निवेदन के दौरे मांग करते हैं कि सुप्रीम कोर्ट के निर्देश अनुसार नेताओं के खिलाफ तुरंत, ऐसे भड़काऊ भाषण देने वाले नेताओं के खिलाफ तुरंत कार्रवाई होनी चाहिए. प्रशासन उनके ऊपर तुरंत एफआईआर दर्ज कर इस मामले पर कार्रवाई करनी चाहिए. हम स्पष्ट शब्दों में कह रहे हैं कि धर्म के नाम पर समाज तोड़ने वाले किसी भी नेता को बख्शा नहीं जाएगा. महाराष्ट्र सरकार और संविधान और सर्वोच्च न्यायालय के आदेश का पालन करते हुए समाज घातक तत्वों पर सख्त कदम उठाने होंगे. सुप्रीम कोर्ट के आदेश को पालना होगा. धर्म के नाम पर अब दोष फैलाने वालों के खिलाफ कड़ी कार्रवाई करनी होगी. जय समाजवाद, जय हिंद.